मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्ती म्हणजे scholarship संदर्भात माहिती बघितली आणि त्यामध्ये आपण पाहिलं की शिष्यवृत्तीकरता O B C, S B C, V J आणि एन टी यांच्याकरता Non-cremylayer हे बंधनकारक आहे. आणि मग त्या संदर्भात अनेकांचे प्रश्न सुरू झालेत. अनेकांनी कॉल केला, अनेकांनी कॉमेंट्समध्ये विचारलं की Non-cremylayer हे फक्त आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांनाच मिळते, मग आमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे आम्ही scholarshipचा अर्ज भरू शकतो का? तर अशा प्रकारचे प्रश्न, अशा प्रकारचे कॉमेंट्स त्या व्हिडिओवर आले आणि त्यामुळेच Non-cremylayer कुणाला मिळू शकतं या संदर्भात चर्चा करण्याकरता आजचा आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शिष्यवृत्तीच्या योजना ज्या आहेत विविध योजनांवर चर्चा केली, शिष्यवृत्तीच्या तारखांवर चर्चा केली, शिष्यवृत्तीकरता लागणाऱ्या कागदपत्रांवर चर्चा केली आणि त्यातला हा एक अत्यंत महत्त्वाचा असा नॉन क्रिमिलेयरचा मुद्दा त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. Non-cremylayer certificate हे असते तरी काय? तर Non-cremylayer certificate हे मागील तीन वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला असतो आणि समज असा आहे की ते उत्पन्न सरासरी आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, परंतु अनेकांचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जास्त आहे, मग त्यांना Non-cremylayer मिळू शकते का? आणि या बाबतीत अनेक समज आणि गैरसमज आहेत. ते समज आणि गैरसमज दूर करण्याच्या दृष्टिकोनातूनच आज आपण माहिती बघणार आहोत. शिष्यवृत्तीच्या अर्जासोबत म्हणजे scholarship फॉर्मसोबत उत्पन्नाचा दाखला ही सुद्धा अट आहे आणि ते उत्पन्न सुद्धा आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे आणि Non-cremylayer certificate सुद्धा सरासरी उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे असा समज आहे, परंतु तो गैरसमज आहे. त्याकरता काही रिलॅक्सेशन्स आहेत आणि ती रिलॅक्सेशन्स नेमकी कोणती आहेत त्या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत. या बाबतीत ज्या कायदेशीर बाबी आहेत व शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयांसंदर्भात, कायदेशीर बाबींसंदर्भात या व्हिडिओमध्ये आपली चर्चा असेल. आपला पहिला मुद्दा आहे Non-cremylayer प्रमाणपत्राचा.
आपले उत्पन्न रुपये आठ लाखापेक्षा जास्त असल्यामुळे नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र मिळू शकत नाही असा गैरसमज अनेक कर्मचाऱ्यांचा आहे, परंतु असे नाही. सरकारी कर्मचारी किंवा प्रायव्हेटमध्ये काम करणारेही कर्मचारी असले तर हे नोकर वर्ग असल्यामुळे त्यांचे पद हे गट क किंवा गट ड मध्ये येत असल्यास त्याचे उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त जरी असले तरी कार्यालयीन प्रमुखाचे सदर कर्मचारी हा आमच्या आस्थापनामध्ये कायमस्वरूपी संबंधित म्हणजे ज्या कोणत्या पदावर असेल पदावर कार्यरत असून त्या पदाचा समावेश गट क किंवा गट ड मध्ये होतो असे प्रमाणपत्र व मागील तीन वर्षाचे फॉर्म नंबर सोळा हे नॉन क्रिमीलेयर करता आवश्यक असतात. म्हणजे नॉन क्रिमीलेयर जर काढायचं असेल तर आठ लाखापेक्षा जरी उत्पन्न जास्त असेल तरी सुद्धा तो कर्मचारी आहे, तो नोकर आहे आणि त्याच्यामुळे आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असले तरी त्याने सोळा नंबर जे आहेत तीन वर्षाचे सोळा नंबर आणि त्यावरून त्याने एक उत्पन्नाचा दाखला तयार करायचा तीन वर्षाचा पटवाऱ्याचा, आणि पटवाऱ्याचा उत्पन्नाचा दाखला तयार केल्यानंतर तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला तयार करायचा. अशा प्रकारे तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला ज्याच्यामध्ये उत्पन्न तुमचं आठ लाखापेक्षा जास्त दिसत असेल परंतु त्याला सोबत जर तुम्ही तुमच्या कार्यालयीन प्रमुखाचं एक प्रमाणपत्र जोडलं की सदर कर्मचारी हा या या पदावर कार्यरत आहे आणि तो गट क मध्ये किंवा गट ड मध्ये किंवा या संवर्गामध्ये नोकरी करत आहे अशा प्रकारचं प्रमाणपत्र कार्यालयीन प्रमुखाचं असलं जरी उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तर त्यावरून तुम्हाला पटवारी दाखला तयार करून घ्यावा लागेल. पटवारी दाखल्याचं सेतूमध्ये जाऊन उत्पन्नाचा दाखला तयार करून घ्यावा लागेल तहसीलदाराचा, आणि अशा प्रकारे तो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला फॉर्म नंबर सोळा आणि त्यासोबत आपल्या कार्यालयीन प्रमुखाचं प्रमाणपत्र सोबत तुमचं आधार कार्ड, राशन कार्ड इत्यादी कागदपत्र जोडून तुम्ही नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र प्राप्त करू शकता. अशा प्रकारे O B C, V J, N T, S B C या प्रवर्गात येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे पाल्य आहे की जे ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे ते नॉन क्रिमीलेयर प्राप्त करू शकतात. दुसरं असं की आतापर्यंत एक अजून अट होती, ती म्हणजे पालकाचं आठ लाखापेक्षा उत्पन्न वार्षिक उत्पन्न कमी असलं पाहिजे.
आणि ते जर आठ लाखापेक्षा जास्त असेल तर तो scholarship करता म्हणजेच शिष्यवृत्ती करता पात्र होत नव्हता. अशा प्रकारचा आदेश अगोदर देण्यात आला होता. त्यामध्ये असे नमूद करण्यात आले होते, राज्यातील शासकीय, अशासकीय अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा सन दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून रुपये सहा लक्ष वरून रुपये आठ लक्ष करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे एक जानेवारी दोन हजार अठरा अठराला इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचा हा शासन निर्णय होता, परंतु आता त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग शासन शुद्धीपत्र क्रमांक शिष्यवृत्ती दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार तेवीसचा आदेश आहे, प्रकरण क्रमांक एकशे पस्तीस शिक्षण एक, हा जो आदेश आहे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, या शासन निर्णयातील म्हणजे अगोदर जो मी निर्णय सांगितला त्या मजकुराऐवजी आता पुढचा जो आदेश आहे तो वाचायचा आहे. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनांकरिता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी Non-cremylayer प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा आदेश डॉक्टर प्रकाश धावले, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने काढण्यात काढलेला आहे. यावरून सुस्पष्ट होते की आठ लाख ही जी मर्यादा आहे ती रद्द करण्यात आली आहे. तर फक्त त्या कर्मचाऱ्याकडे Non-cremylayer असणे बंधनकारक आहे. आणि Non-cremylayer काढण्याची पद्धती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच सांगितली की कार्यालयीन प्रमुखाचं गट क किंवा गट ड मध्ये कार्यरत असल्याचं प्रमाणपत्र, सोबत सोळा नंबर आणि त्या सोळा नंबरवरून पटवाऱ्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, पटवाऱ्याच्या उत्पन्नाच्या दाखल्यावरून सेतूमध्ये जाऊन तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला घ्यायचा आणि नॉन क्रिमिलेयर करता लागणारी सर्व कागदपत्र त्या सेतूवर अर्ज करायचा आणि अशा प्रकारे तुम्हाला नॉन क्रिमिलेयर मिळून जाते. आता उत्पन्नाची अट राहिलेली नसून खऱ्या अर्थानं तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर असणं हे अत्यावश्यक समजलं जातं आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जर आपणाकडे असेल तर आपण शिष्यवृत्तीचा अर्ज आपल्या पाल्याकरता दाखल करू शकता, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आता फक्त क्लास वन क्लास टू जे आहेत त्यांच्याकरता अडचणी आहेत, परंतु इतर कर्मचारी जे आहेत मग ते सरकारी कर्मचारी असो की प्रायव्हेट कर्मचारी असो, यांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त जरी असेल तरी प्राप्त होते व त्यांचे पाल्य शिष्यवृत्तीस पात्र होतात. धन्यवाद.